नमस्कार मंडळी, जय श्री महाकाल. Rohini's Empireमध्ये तुमचे सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी आले आहे फिनिक्स मॉलला. तर व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. का आले आहे तर आले आहे मूवी बघायला, CREW Movie बघायला. तर व्लॉग शेवटपर्यंत बघत राहा आणि एन्जॉय करा. माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि शेअरसुद्धा करा. आणि जर आवडलीच व्हिडिओ तर लाईकसुद्धा करा. तर चला बघूया कसा आहे आजचा vlog. Stay tune, bye bye. हा आहे फिनिक्स मॉल विमाननगरच्या इथला. तर तुम्ही विमाननगरमध्ये किंवा पुण्याच्या आसपास राहत असाल आणि तुम्ही या मॉलमध्ये आला असाल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा की तुम्हीसुद्धा संडेला या मॉलमध्ये आला होता आणि एन्जॉय केला. आम्ही खूप भरपूर एन्जॉय केलं. ॲक्च्युली माझ्या मैत्रिणीने मला इथे आणलं होतं, एक सरप्राईज होतं, त्यामुळे तिने मला इथे आणलं होतं. ते काय सरप्राईज आहे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये कळेलच. तरी पण तुम्ही हा व्लॉग पूर्ण बघितला तर काय होतं ते सरप्राईज हे तुम्हाला कळेल. तर व्लॉग पूर्णपणे बघत राहा. मॉलमध्ये गेल्यावरती माझं जे पहिलं काम होतं व्हिडिओज शूट करण्याचं, ते मी आधी करून घेतलं, कारण की नंतर आमचा मूवीचा टाईम होता पावणे नऊ. त्यामुळे आम्हाला जेवायचं पण होतं आणि नंतर सगळ्या व्हिडिओज आणि फोटोज पण काढायचे होते. त्याच्यामुळे आम्ही पहिलं सगळं शूट करून मग काय खायचं म्हणून पेटपूजा करण्यासाठी गेलो. आणि पुढे तुम्हाला दिसेलच आम्ही काय काय ऑर्डर केलं होतं, काय काय आम्ही खाल्लेलं आहे. तर स्टे ट्यून. थोडंफार मॉलमध्ये फिरल्यानंतर आम्ही आलो पेटपूजा करण्यासाठी. आणि तुम्ही बघू शकता की संडे असल्यामुळे इतकी गर्दी होती मॉलमध्ये, इतकी गर्दी होती की एकसुद्धा टेबल मोकळा नव्हता, सगळे टेबल बुक होते. आणि आम्ही असंच मग आम्हाला एक टेबल भेटला, त्यावरती आम्ही बसलो. आणि मी इथे वेट करत होते की आमचं जेवण म्हणजे जे फूड आम्ही ऑर्डर केलं होतं ते कधी येईल, तोपर्यंत मी शूट करून घेतलं. आणि वेट करत होते की माझी नणंद आणि माझी फ्रेंड ह्या कधी एकदाच्या जेवण घेऊन येतील ते मी वाट बघत होते. आणि मग फायनली त्या फूड घेऊन आल्या आणि ते तुम्हाला पुढे दिसेलच. मॉलमध्ये आलाय आणि बर्गर किंवा पिझ्झा खाल्ला नाही असं होणारच नाही. त्यामुळे माझ्या मैत्रिणीने ऑर्डर केलं होतं बर्गर, छोले भटुरे आणि पावभाजी आणि त्याच्यासोबत कोल्ड्रिंक, एवढं सगळं ऑर्डर केलं होतं आणि खूपच छान होतं सगळं. इथे मी पोज देताना, कारण की फूड एकदा चालू होतं आणि खूप भूक लागली होती.
सगळंच फूड खूप टेस्टी होतं, छान होतं. पावभाजी पण खूप छान होती आणि छोले भटुरे पण खूप छान होते. जेवण झालं आणि आम्ही चाललो आहे मूवी बघायला, कारण की आम्हाला पाच मिनिट उशीर झाला होता, मूवी स्टार्ट झाला होता, त्यामुळे आम्ही जरा फास्टच चाललो होतो. एकदाच पोचलो पी व्ही आरमध्ये आणि एंट्री केली आतमध्ये. जो मूवी बघायला आलो होतो CREW, त्याचे काही मी क्लिप ॲड केलेत, कारण की आम्हाला थोडं लेट झालं असल्यामुळे मी आदलेमधलेच क्लिप ह्याच्यामध्ये टाकलेत. तर छान होता मूवी, एकदा बघण्यासारखा होता. रेटिंग मला देता येत नाही, त्यामुळे मी नाही सांगू शकत की किती रेट देता येईल याला, पण तुम्ही एकदा बघू शकता. तर कसा वाटला आजचा व्लॉग? आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला आणि व्हिडिओ शेअर करा, कमेंटसुद्धा करा. आणि पुढे काय आहे पुढच्या व्लॉगमध्ये बघायला भेटेल, कारण की माझ्या फ्रेंडनी मला इथे आणलं होतं. माझे मिस्टर बोलले की माझ्या बायकोला जरा बाहेर घेऊन जा थोड्या वेळासाठी, मला तिला सरप्राईज द्यायचा आहे. ती जर घरात असेल तर मला तिला सरप्राईज देता येणार नाही, त्यामुळे त्यांनी मला बाहेर आणलं होतं दोघींनी, माझी नणंद आणि माझी मैत्रीण, ह्या दोघींनी मिळून हा प्लॅन केला होता बाहेर आणण्याचा. तर त्यांचा तो प्लॅन सक्सेसफुल झालेला आहे. आणि माझ्या मिस्टरांनी काय प्लॅन केला होता, मला काय सरप्राईज द्यायचं होतं, हे तुम्हाला नेक्स्ट व्लॉगमध्ये बघायला भेटेल. त्यामुळे तुम्ही नेक्स्ट व्लॉग बघू शकता आणि त्यालासुद्धा लाईक करू शकता. तर चला, इतकाच होता आजचा व्लॉग. कसा वाटला व्लॉग कमेंटमध्ये सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, गुड नाईट, जय महाकाल. भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये.